नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती.
नमस्कार.
मी आलो आज मौजे आर्वी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. दिनांक 27 सप्टेंबरला भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ आर्वीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ मैदानाचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तालीम सांस्कृतिक मंडळ आर्वी नवरात्रोत्सव मंडळ आम्ही बैलगाड्याची शर्यत चांगला आखाडा भरवणार आहे.
बर, मैदान कसं होणार?
मैदान व्यवस्थित पारदर्शक मैदान होणार.
ओळख वशीला पाहुणा रावळा
नाही, तसलं काही चालणार नाही.
बरं, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
त्या त्या नियमानुसार होणार, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार.
बरं, आपलं बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदाना संदर्भात?
बाबा इथे फाटीपिटी व्यवस्थित आहेत, चांगलं पारदर्शक कारभार होईल, इथं निर्णय व्यवस्थित होतील.
बरं, गाडी कमी जास्त आली बक्षीस रीतसर जाणार का?
बक्षीस तरी सर मोजून दिलं होतं क्लिअर.
एक रुपया कमी नाही.
एक रुपया कमी नाही, मोजून पैसे घ्यायचे.
नक्कीच. मित्रांनो, मैदान संघटने नियमानुसार आहे. या ठिकाणी आता मैदानातली रोजची माणसं प्रकाश पहलवान असतील किंवा गावातील आर्वीतले बरेचसे बैलगाडी मालक असतात मैदानावरती रोज, त्यामुळे मैदान रीतसर पारदर्शक आहे. फाटी पाहू शकता माझ्या पाठीमागं. रान चांगला आहे पळायला. उराटीच रान आहे, पुढे तोंडाला एक 100-150 फूट उराटे. तर पल्ला किती आहे आपला फाटीचा?
800 फुटाचा.
800 फूट. बरं, आजूबाजूला काय धोकादायक विहीर, आड, खड्डा कुड्डा?
काय नाही, काय नाही, क्लिअर आहे.
सगळं रान व्यवस्थित आहे.
रान व्यवस्थित आहे.
बरं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून चालू होणार आहे?
चालूच आहे आता सध्या.
चालू झाली.
चालूच आहे होय.
मित्रांनो, आर्वी आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. तर जे बैलगाडी मालक आर्वी मैदानाला येणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. बरं, मैदानाचे लॉट आदल्या दिवशी पडणार का?
लॉट आदल्या दिवशी देवीच्या समोरच पडणार आदल्या दिवशी.
गाडी कमी आली, जास्त आली, किती आली तरी
कमी आली जास्त आली तरी लॉट आदल्या दिवशीच पडणार.
मैदानात नोंद नसणार ना?
मैदानात नोंद नाही, ऑनलाईन नोंद करायची.
जे काय ते ऑनलाईन.
जे काय आहे ते ऑनलाईन.
बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, आर्वी मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे आणि नाव नोंदणी 26 तारखेपर्यंत संध्याकाळी असणार आहे. 26ला संध्याकाळी live लॉट या ठिकाणी जाहीर केले जातील. मैदानामध्ये कुठलीही नोंद होणार नाही, नियमाप्रमाणे मैदान आहे. बरं, मैदान नावासाठी आहे का पैसे कमवा घेतले?
नावासाठी नावासाठी.
नावासाठी आहे ना?
होय.
बैलगाडी मालकाला काय सांगाल अजून?
नियमानुसार व नियमानुसार लॉट पडतील आणि पारदर्शक तिथे निर्णय होतील.
नक्कीच.
नक्की होणार.
मित्रांनो, आपल्यासोबत प्रकाश पानाना, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ.
हॅलो, नमस्कार.
राम राम.
काय सांगाल मैदाना संदर्भात?
मैदानाचं काय नाही, आपलं नवरात्र उत्सवाचा जे मंडळानं घेतलेलं असतं बैलगाड्या शर्यत, त्याची नाव नोंदणी आता आदल्या दिवशी लॉट पडते, ती नियमाप्रमाणेच लॉट होतील देवीच्या समोर. त्यामुळे चिटिंगचा काय संबंध नाही. आणि काही पाहुणा रवळा ही आता आमची मैदान आता किती मैदानं झाली त्यात सांगावं कोणी की वशिला पाहुण्याची आमची पळाली गाडी किंवा कोणाची पळाली, वशिला हा चालणारच नाही.
ओळख वशाला काय पाहुणरावळा? बैलगाडी मालकांना काय सांगाल पहिलवान?
बैलगाडी मालकांना काय कुठले त्यांच्यावर अन्याय होणार नाही. योग्य ते नियमाने एखादा गरीब असो श्रीमंत असो कोणी बी असो सर्वाला नियम सारखा.
बरं, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन नोंदणीचं काय नाही, ऑनलाईन नोंदणी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत होईल, त्याच्यानंतर 8:30-9ला लॉट चालू होतील.
26 तारखेला 8, 8:30 पर्यंत नोंद होईल, त्यानंतर live लॉट जाहीर होतील.
संध्याकाळी हां live लॉट जाहीर होतील.
मित्रांनो, आता आपल्यासोबत आप्पा आहेत, आप्पांच्याकडून थोडं जाणून घेऊ. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आप्पा मैदान संदर्भात?
मैदान आता गेल्या फावटी म्हणजे बैलगाड्या सर्व बैलगाडी शौकीनांना, मालकाला, चालकांना सर्वांना एक म्हणजे अगदी विश्वासपूर्ण सांगतो की गेल्या फेब्रुवारीमध्ये आपण आर्वी गावचा यात्रेचा अड्डा भरवला होता गावचा. तो अड्डा कसा झाला, पारदर्शक झाला, तिथलीच सगळी कमिटी आम्ही आहे.
बर.
त्यामुळे त्याच पद्धतीनं बक्षीस बक्षीस सगळं त्याच पद्धतीनं होईल. आणि महत्वाचं म्हणजे हा अड्डा आम्ही आता वैयक्तिक मंडळाचा आहे, आमच्या मंडळाचा भरवला आहे, तर हा सुद्धा अड्डा तसाच होईल, त्याबद्दल कुणी शंका घेण्याचे काही कारण नाही.
मग गाडी कमी जास्त आली आप्पा, बक्षीस रितसर जाणार का?
हो, गेल्या गेल्या फावटी बी आम्ही मोजून तुम्हाला बक्षीस दिली होती.
हो,
ही ऑनलाईन म्हणजे पुरावे आहेतच, म्हणजे तुम्ही मोजून घेत नव्हता तर आम्ही मोजायला लावली.
बरोबर बरोबर,
हा, त्याच पद्धतीने इथं मोजून बक्षीस दिली जातील.
नक्कीच. मग बैलगाडी मालकाला काय सांगाल आप्पा जात जाता बैल?
बैलगाडीवाल्याला एवढंच सांगीन, हा अड्डा फक्त गोरगरीब जी बैलगाडीवाले येते त्यांच्यासाठी आम्ही घेतला आदत.
बर
कारण काय होतं, या मोठ्या अड्ड्यातनी या लहान सहान माणसांना चान्स मिळत नाही आणि यांना कोण दाद बी देत नाही.
बर,
त्यामुळे हा अड्डा खरं ह्या बारीक मोठ्यांसाठी नसतो, ह्या बारक्यांसाठीच आहे.
नक्कीच
त्याच्यामुळं या बारीक लोकांनी जरा आदतवाल्यांनी लक्षात घ्यावं, प्रत्येकाला न्याय चांगला मिळेल तर प्रत्येकानं हुरूप आपल्या भरपूर ह्यानं यावं, एवढीच आमची इच्छा आहे.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण आर्वी मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ आयोजक कमिटीला सहकार्य करा. live लॉट 26 तारखेला संध्याकाळी जाहीर होणार आहेत. मैदानामध्ये नोंद नाही. आणि आपण जर सांगितलं मैदान रितसर पारदर्शक आहे, पहलवानांनी सांगितलं की रोजची मैदानातली माणसं आहेत, त्यामुळे कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय नाही. फक्त वेळेत नोंद करा आणि सहकार्य करा. मैदानाचं नियोजन का संदर्भात केलंय?
तालीम मंडळ संयुक्त अध्यक्षाने प्रदेश केसरी स्पर्धा
प्रदेशाध्यक्ष केसरी स्पर्धा आहे.
प्रदेशाध्यक्ष केसरी स्पर्धा भरवायच्या आहेत.
नक्कीच मित्रांनो, प्रदेशाध्यक्ष केसरी म्हणून या मैदानाला या ठिकाणी नाव देण्यात आलं आहे. आयोजन नियोजन चांगलं आहे. बरं, प्रकाश पहलवानकडून थोडं जाणून घेऊ आपण. पहलवान, आता चर्चा झाली कमिटीची क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल, त्या संदर्भात काय सांगाल?
मेगा फायनल काय झालंय, फायनल वाल्यासनी बी दोन दोन डाले आहेत. बक्षीस 51 ते लास्ट 7,000पर्यंत बक्षीस आहे.
हो.
7 बक्षीस आहे ती मेगा आपलं क्वार्टर फायनलला बी 7 बक्षीस आहे ती आणि दोन दोन डाली आहेत.
बर.
फायनलला बी 7 बक्षीस आणि दोन दोन डाली आणि मेगाला बी 1-1 हजार रुपये प्रत्येकी.
हा.
आणि फायनल काय त्यांचा पळवणार नाही, वेळेनुसार. वेळ जर असेल तर पळवण, नसेल तर पळवणार नाही.
बर.
त्यांना प्रत्येकी 1-1 हजार रुपये आणि दोन दोन डाली देण्यात येतील.
नक्कीच मित्रांनो, नियोजन चांगलं आहे बघा. आता कमिटीने मेगा फायनल सुद्धा केला. मेगा फायनलला 1000 रुपये, म्हणजे सेमीला 3 नंबरला जी गाडी उतरणार त्यांना 1000 रुपये आणि दोन दोन डाली देऊन सन्मान केला जाईल. क्वार्टर फायनललाही बक्षीस त्यांनी 2 डाले आहेत आणि फायनलच्याही बैलगाडी मालकांना दोन दोन डाले आहेत. त्यामुळे चांगलं नियोजन आहे. फक्त बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा आणि आयोजक कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट काढता येतील. मित्रांनो, इथं फेऱ्यासाठी सुद्धा काय बैलगाडी मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल फाटी संदर्भात?
फाटी एक नंबर फाटी आहे. फाटी तुम्ही चारी बाजूने पहिल्यांदा कॅमेरा फिरवा मग
इकडे फेरायला गाड्या आल्या, तिकडे पिकअप वगैरे लागले तिकडे.
गाड्या आल्या बघा. हा, मैदान मैदान आहे मस्त पैकी.
तुमचं गाव सांगा.
साठेवाडी रवी जाधव बोलतोय.
बर.
हा, ते फाटी बिटी एक नंबर आहे हा. नियोजन तुम्ही पहा, अजून वर कॅमेरा करून पाठीमाग फाटी बघा कशी आहे ती.
फाटी दाखवली मी, फाटीच काय अडचण नाही.
हा हा,
पल्ला व्यवस्थित 800 फूट आदतच्या हिशोबात.
800 फूट पल्ला आहे तरी आपलं चांगलं आहे की प्रत्येकाने आपली गाडी नोंदवावी. मैदान थांबाय बिंबाय मोहर थाटा बिटा चांगली जागा आहे. असं गैरसमज काय कोणाचा असेल, फाटी खराब आहे असेल तर असं काय नाही. कारण आम्ही ह्याच्या अगोदर झाले ती मैदान झाले, छान झाले ती,
मग इथं ह्याच्या अगोदर मैदान झालेत का? झालेत ना मित्रांनो, मैदान चांगले आहेत आणि नियोजन सुद्धा आर्वीकरांचं यावेळेस चांगलं आहे.
छान आहे.
आदत बैल मैदान आहे. भले रक्कम कमी असू दे, 51 31 21 आहे, पण मैदानामध्ये प्रत्येकी म्हणजे फायनलला 2 डाले आहेत, क्वार्टर फायनलला 2 डाले आहेत आणि मेगा फायनल नव्हता. आता चालू मुलाखतीमध्ये चर्चा करून कमिटीने या ठिकाणी मेगा फायनल सुद्धा घेतलेला आहे आणि मेगा फायनलला प्रत्येकी 1000 आणि दोन दोन डाले आहेत. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर आर्वी आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
नमस्कार.
नमस्कार.
जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.
चांग भलं.